नमस्कार, Jeevani's page या चॅनलवर आपले सहस्र स्वागत. आज आपण पाहणार आहोत 15 ऑगस्ट निमित्त अतिशय सुंदर मराठी भाषण. चला तर मग भाषणाला सुरुवात करूया. स्वातंत्र्याचा दिन आला नवचैतन्य घेऊनी, स्वातंत्र्याचा दिन आला नवचैतन्य घेऊनी, उधळूया तिरंगी रंग या मंगलमय स्वातंत्र्यदिनी, या मंगलमय स्वातंत्र्यदिनी. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, आज 15 ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन. आजचा दिवस आपल्या सर्वांसाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्र हो, 15 ऑगस्ट हा भारताच्या सन्मानाचा व अभिमानाचा दिवस आहे. या दिवशी 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या अनेक वर्षाच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. पण त्यासाठी आपल्या देशातील महापुरुषांनी आणि क्रांतिकारकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. त्यांना स्मरण करण्याचा हा दिवस आहे. महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस, मंगल पांडे, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, लाला लजपतराय अशा अनेक महान स्वातंत्र्यवीरांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्राणपणास लावले व आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून स्वतंत्र झाला. स्वातंत्र्यानंतर आपल्या देशाने कृषी, विज्ञान व तंत्रज्ञान, साहित्य, खेळ इत्यादी सर्व क्षेत्रात चांगली प्रगती केली आहे. आज भारताकडे स्वतःच्या आण्विक साठा आहे. भारत महासत्तेच्या दिशेने वाटचाल करीत आहे. तरीही आपण भारताचे नागरिक या नात्याने आपल्या देशाचे स्वातंत्र्य अबाधित ठेवणे आपले कर्तव्य आहे. आपल्या देशाला थोर महापुरुष, स्वातंत्र्य सेनानी लाभले आहेत. त्यांचे बलिदान व्यर्थ न जाऊ देता त्यांच्यापासून प्रेरित होऊन आपण देशाच्या प्रगतीसाठी कार्य केले पाहिजे. आपापसातील वैर सोडून सर्व भारतीय एकत्र आले तर खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य दिन साजरा होईल. शेवटी मला म्हणावेसे वाटते की तिरंगा अमुचा मान आहे, तिरंगा अमुचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे, भारताची शान आहे, तिरंगा अमुचा प्राण आहे, तिरंगा अमुचा प्राण आहे. जय हिंद, जय भारत. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Jeevani's page या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व शेजारील दिलेल्या बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून आमचे लेटेस्ट व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील.